नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं दशम हिंद केसरी बकासूर यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, कुणाला कुठल्या प्रकारचं वेड लागेल खरोखर सांगता येत नाही. मित्रांनो, आपण आलो आज कराड उगलेवाडीमध्ये. उगलेवाडीमध्ये या बकासूरवरती नितांत प्रेम करणारी माणसं आपल्याला आज या ठिकाणी पाहायला मिळालेत. आराधना जेंट्स पार्लर उगलेवाडी, या उगलेवाडीचे ऑनर आणि आपल्याबरोबर आहेत. मित्रांनो, त्यांनी बकासूरचं प्रेम त्यांच्या डोक्यावरती त्यांनी हे कोरलं आहे. मित्रांनो, खरोखर या माणसाला सल्यूट आहे आपला. कुणाचं प्रेम कुठल्या पद्धतीनं माणूस व्यक्त करेल हे खरोखर सांगता येत नाही. आपल्या व्हिडिओमध्ये याची सगळी पुढची जी व्हिडिओ आहे ती टाकलेली आहे, आवर्जून नक्की बघा.
आपल्या कलेच्या माध्यमातून बघा, या माणसानं बकासूरला गिफ्ट केलं आहे. अतिशय सुंदर असं त्यानं आपल्या कलेच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांचा लाडका देव दशम हिंद केसरी बकासूर हा अक्कम हिंद केसरी झाला. त्यामुळे या कलाकारांनी आपल्या स्वतःच्या हातानं डोक्यावरती बकासूरचं चित्र काढून, प्रतिकृती काढून आपल्या देवाला बकासूरला ही गिफ्ट दिली. खरोखर मित्रांनो, एक चांगली गोष्ट आहे ही. एकदम हुबेहूब बकासूर आपल्याला दिसतोय. धन्यवाद.